सिंदूर तालुका जत जिल्हा सांगली येथे अडीच लाखाची धाडसी चोरी, जत पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. सिंदूर तालुका जत जिल्हा सांगली येथे चोरट्यांनी श्रीशैल चन्नाप्पा मगदूम वय वर्षे चाळीस यांच्या घरातून अडीच लाख रुपये सोन्या चांदीचे दागिने शनिवारी चोरट्यांनी पहाटे चोरून नेल्याची घटना घडली असून याबाबत जत पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. सिंदूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्रीशैल मगदूम हे आपल्या कुटुंबियासह कामानिमित्त गावी गेले होते. ते शनिवारी घरी आल्यानंतर घराचा दरवाजा उघडताच घरात पाहिले असता चोरट्यांनी दरवाजाची कडी काढून घरात प्रवेश केल्याचे सिद्ध झाले. कपाटातील लॉकरमधून साडेसहा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याचे त्यांच्या लक्षात आले. या दागिन्याची किंमत दोन लाख पन्नास ते साठ हजार असल्याचे यावेळी नमूद झाले. मगदूम यांनी जत पोलिसात तक्रार दिली असून जत पोलिसांनी तातडीने या घटनेचा तपास करून त्यांना सोने उपलब्ध करून द्यावे अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.